नमस्कार, मी विनोद बाहेकर. मित्रांनो, नीटचा स्कोअर जर समजा 150 आणि 250 या दरम्यान येत असेल किंवा 251 ते 450 या दरम्यान येत असेल आणि आपल्याला MBBS शिवाय दुसरा कोणताही कोर्स करायचा नसेल तर आपल्याला एक परफेक्ट प्लॅन तयार करावा लागेल की जेणेकरून आपली ॲडमिशन सुद्धा होईल आणि कुठं आपल्यासोबत फसवणूक सुद्धा होणार नाही. कारण जर समजा आपण मागच्या काही वर्षांचा अनुभव घेतला तर या स्कोअरला ॲडमिशन झालेले आहेत, पण ॲडमिशन करत असताना जर आपण थोडा प्लॅन जर व्यवस्थित केला तर आपली ॲडमिशन सक्सेसफुल 100% होते आणि यामध्ये आपले जे एक्स्ट्रा मनी आहेत तर ते सुद्धा वाचू शकतात. म्हणजे थोडक्यात आपल्याला नेमकं काय करावं लागेल, नेमक्या कोणत्या पद्धतीने ह्या ॲडमिशन होतात, कसा प्लॅन ठेवावा लागेल, तर हेच या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करतोय. मित्रांनो, परस्पर पेमेंट म्हणजे आमची फीस पाठवू नका, कारण चर्चा केल्याशिवाय आम्ही काउन्सिलिंग फी स्वीकारू शकत नाही. तर त्यामुळं तुम्हाला जर QR मिळाला तर परस्पर पेमेंट करू नका, अगोदर आमच्यासोबत चर्चा करा, नंतरच पेमेंट करा, तसं आम्ही पेमेंट स्वीकारत नाही. आता बघा, जर समजा आपल्याला एक परफेक्ट प्लॅन तयार करायचा आहे या स्कोअरसाठी, तर मित्रांनो सुरुवातीला तर तुम्हाला आउट ऑफ स्टेटबद्दल थोडक्यात माहिती देतोय. स्क्रीनवर तुम्हाला UP नीट जे प्रायव्हेट कॉलेज आहे काउन्सिलिंगमध्ये येणार आहे की ज्यामध्ये राऊंडमधून ॲडमिशन होतात विदाऊट डोनेशन, तर अशा कॉलेजची एक लिस्ट की जी तुम्हाला स्क्रीनवर दिसते. तर यामध्ये जे GS medical college आहे हापूरचं, तर या कॉलेजमध्ये मागच्या वर्षी जो लास्ट ॲडमिटेड आहे तर तो 313 मार्कावर होता. जो प्लॅन आपण तयार करतोय 250 आणि 450 या दरम्यान बसणारा हा एक प्लॅन आहे आणि यामध्ये हे कॉलेज व्यवस्थित आपल्याला फिट झालेलं दिसतं आणि ऑल इंडिया रँक होता 3,91,258. नेमका UPचा राऊंडचा प्लॅन कसा असावा तर हे सुद्धा बघूया. जर समजा आपण UPचा जर कट ऑफ बघत घेतला तर यामध्ये कमीत कमी किती स्कोअरला ॲडमिशन झालेली आहे तर हे सुरुवातीला आपल्याला बघावं लागेल आणि त्यानुसार समोर जावं लागणार. बघा, आता जर समजा आपण यामध्ये कमीत कमी जर स्कोअर बघायला गेलो तर मित्रांनो या PDF मध्ये आपल्याला 236 आणि 235 असे नंबर दिसत आहेत की जे कमी स्कोअरवाले आहेत. म्हणजे थोडक्यात 150 आणि 250च्या दरम्यान जरी असाल तरी सुद्धा तुम्ही UP plan करा UP साठी, कारण UPचे बरेचसे कॉलेजेस आता यावर्षी नवीन सुद्धा येत आहेत, तर त्यामुळं होऊ शकतं की 200च्या आतमध्ये सुद्धा ॲडमिशन मिळू शकते. 100% गॅरंटी घेता येत नसते, तुमचा स्कोअर जो आहे तर त्या स्कोअरनुसार अलॉटमेंट होणार आहे. तर त्यामुळं तुम्ही जर समजा सरस्वती मेडिकल कॉलेज उन्नावचं आहे तर या ठिकाणी जर का तुम्ही काउन्सिलिंगचा प्रयत्न केला तर नक्कीच या कॉलेजमध्ये सीट मिळण्याचे चान्सेस वाढतात. मागच्या वर्षीचा कट ऑफ थोडा कमी होता, यावर्षी सुद्धा कमी होण्याची शक्यता आहे. कॉलेज वाढणार आहेत UP मधले, तर त्यामुळं UP एक प्लॅन तयार करा. आता UP साठी प्लॅन कसा असावा तर हे लक्षात घ्या. तुम्हाला UP मध्ये जर समजा ॲडमिशन करायची असेल तर UP साठी तुम्हाला UP state काउन्सिलिंगचं रजिस्ट्रेशन करावं लागणार. यासाठी जवळपास 2 लाख रुपये डिपॉझिट हे वेबसाईटवर UP गव्हर्नमेंटला पे करावं लागतं. आणि ज्यावेळेस समजा आपण हे डिपॉझिट पे करतो तर त्यावेळेस नंतर आफ्टर रजिस्ट्रेशन चॉईस फिलिंग सुरू होतात. तर कॉलेजचे चॉईस फिलिंग हे कॉलेजच्या रँकिंगनुसार त्या ठिकाणी टाकावे लागतात. जर तुम्हाला यामध्ये अतिरिक्त काही माहिती लागत असेल किंवा Paid counseling करायचं असेल तर नक्की तुम्ही आमच्याशी चर्चा करू शकता. तसं पेमेंट आम्ही स्वीकारत नाही, परत एकदा सांगतो, परस्पर QR वर पेमेंट सेंड करू नका. लिमिटेड मेंबर घेतो आणि आमचे ॲडमिशन खूप लवकर क्लोज होतात, तर त्यामुळे परस्पर काउन्सिलिंग फीज पाठवू नका. आता बघा, जर समजा आपल्याला UPचं काउन्सिलिंग करायचं झालं तर आपल्याला 2 लाख रुपये अगोदर अकाउंटमध्ये असावेच लागतात, कारण त्याशिवाय आपल्याला रजिस्ट्रेशन आणि डिपॉझिट हे सगळं होणार नाही आणि नंतरच चॉईस फिलिंग होतील. 2 लाख रुपयाची तयारी अगोदर ठेवा, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी काउन्सिलिंग करता येईल. आता ज्यावेळेस समजा आपण चॉईस फिलिंग हे रँकिंगनुसार करतो तर आपल्या स्कोअरनुसार कॉलेज अलॉट होते. कॉलेज अलॉटमेंट झाल्याच्या नंतर सिलेक्शन लेटर आणि हे सगळं घेऊन आपण कॉलेजमध्ये न जाताना एका नोडल सेंटरवर जावं लागतं UP मध्ये. आणि नोडल सेंटरवर गेल्याच्या नंतर ते काय रकमेचा जो DD आहे तर ते सर्व ते जमा करून घेतात. नंतर पुढची ॲडमिशन प्रक्रिया सविस्तर होऊन जाते. यामध्ये कुठल्याही प्रकारचा अमाऊंट अगोदर कॉलेजला ठेवून द्यायचं काम नाही किंवा कोणत्याही एखाद्या व्यक्तीजवळ तुम्हाला पैसे द्यायचं काम पडत नाही, तर त्यामुळे तुमची फसवणूक होणार नाही. कॉलेज जर अलॉट झालं तर कॉलेजच्या नावानं DD काढावा लागतो, तर त्यामुळं मॅनेजमेंटमधून ॲडमिशन करायची, अगोदर कोणाला तरी पैसे देऊन ठेवायचे, तर हा प्रकार तुम्ही करू नका. राऊंडमधून अलॉटमेंट होतात. फक्त या प्रक्रियेची माहिती असणारा तुमचा व्यक्ती तुमच्या सोबत असावा लागतो, अर्थात काउन्सिलर तुमच्या सोबत असायला पाहिजे. ॲडमिशन करताना नाही तर तुमची ॲडमिशन अलॉटमेंट होईपर्यंत काउन्सिलर तुमचं काम करून देऊ शकतो. पुढची प्रक्रिया जी आहे तर ती तुमची तुम्हाला स्वतः ॲडमिशनला जाऊन करावी लागते विद्यार्थ्यांनी आणि पालकांना नोडल सेंटरवर. तर ही सगळी माहिती स्टेप बाय स्टेप आम्ही सुद्धा दरवर्षी करतच असतो, तर त्यामुळं आमची हेल्प तुम्ही घेऊ शकता. आता UP मध्ये अजून एक प्रॉब्लेम येतो की तुम्हाला अलॉटमेंट झाल्याच्या नंतर कॉलेज घ्यावंच लागतं. जर तुम्ही कॉलेज नाही घेतलं तर तुम्हाला 2 लाख रुपये जे डिपॉझिट तुम्ही दिलेलं आहे तर ते जप्त केलं जाईल. तर त्यामुळे तुम्हाला जर UP मध्ये ॲडमिशन करायची असेल तरच मित्रांनो तुम्ही त्या ठिकाणी काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशन म्हणजे ॲडमिशन जर करायची असेल फायनल तरच तुम्ही रजिस्ट्रेशन करा, कारण प्रश्न आहे 2 लाखांचा. UP गव्हर्नमेंटला जातात आणि परत मिळण्याचे जे चान्सेस आहे, जर ॲडमिशन झाली तर परत मिळतील आणि जर समजा तुमचा नंबर नाही लागला तरी सुद्धा परत मिळतील, पण नंबर लागून जर तुम्ही कॉलेज जॉईन नाही केलं तर ते पैसे जातील. तर त्यामुळे UPचा प्लॅन तयार तुम्ही करू शकता. तुमचा स्कोअर 200च्या खाली जरी आला तरी सुद्धा एक ट्राय करायला काही हरकत नाही, एक प्लॅन ठेवा UP MBBSचा. आता अजून नेमकं आपल्याला काय प्लॅन तयार करता येईल, जर समजा आपला स्कोअर जो आहे तर तो खूप कमी येतोय, मग अशा वेळेस नेमकं आपल्याला डीम्ड युनिव्हर्सिटीचं जे प्लॅनिंग आहे तर ते सुद्धा करता येऊ शकतं. पण तुम्हाला जर महाराष्ट्रामध्येच ॲडमिशन करायची, बाहेर जायचंच नाही, तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा IQ मधून अलॉटमेंट होतात.
कॉलेजला अगोदर थोडंफार अमाऊंट तुम्हाला द्यावं लागतं, कारण तुमचं बॉन्डिंग जे येतं ते कॉलेजसोबत झालं पाहिजे. तर यासाठी काही कॉलेजवाले साधारण थोडीफार रक्कम ही अगोदर अमाऊंट जमा करून घेतात. कोणत्याही तिसऱ्या व्यक्तीला मध्ये पैसे द्यायचं काम नाही, डायरेक्ट कॉलेजला पैसे द्यावे लागतात. यासाठी सुद्धा तुम्हाला काही गायडन्स लागत असेल तर नक्कीच जिजाऊ अकॅडमी तुमच्या सोबत आहे. फक्त ती जी चर्चा आहे तर ती चर्चा समोरासमोर बसून आम्ही करू शकतो, कॉलवर ती चर्चा होणं शक्य नाही. तर त्यामुळे तुम्ही भेटायला येऊ शकता. उद्याला मी दुपारी साधारण एक 10:30 वाजेपासून सकाळी ते दुपारी 1 पर्यंत ऑफिसला आहे. उद्या 2 जून आहे. बऱ्याच लोकांना अगोदर टाइम दिला गेलेला आहे. तुम्हाला जर यायचं असेल तर नक्की व्हॉट्सअपला कळवा, वेळ असेल तर नक्की तुम्हाला रिप्लाय दिला जाईल किंवा 3 तारीख दिली जाईल. ओके, आता बघा, जर समजा आपण डीम्ड युनिव्हर्सिटीचा विचार केला, विशाखापट्टणममध्ये जे गीतम नावाचं कॉलेज आहे तर 25,37,000 पर इयरची फीज आहे. डीम्ड युनिव्हर्सिटीच्या फीज जास्त असतात, पण कट ऑफ जो आहे तर तो बघा 109ला सुद्धा अलॉटमेंट झाली मागच्या वर्षी, आणि दुसऱ्या राऊंडला 116ला झाली, तिसऱ्या राऊंडला 125ला झाली आणि नंतर 148ला झाली. महाराष्ट्रामध्ये सुद्धा साधारण तुमचं बजेट 1 CR, 1.25, 1.3, 1.4 पर्यंत सुद्धा जाऊ शकतं, पण त्यासाठी गरज असते एका परफेक्ट प्लॅनची. आणि जर तो असेल तर नक्की महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला 200 प्लस स्कोर येत असेल, 250 प्लस, 300 प्लस येत असेल, महाराष्ट्रामध्ये सुद्धा प्रायव्हेट कॉलेजमध्ये चान्सेस बनतात, पण 1 CRच्या वरती तयारी ठेवा. आता बघा, जर समजा आपण आंध्र प्रदेशमधलं हे जे कॉलेज आहे विशाखापट्टणममधलं, तर हे जर सोडून दिलं की आम्हाला इकडे नाही जायचं, तर अजून अमृता युनिव्हर्सिटी आहे, अमृता स्कूल ऑफ मेडिसिन आहे फरीदाबादला, हरियाणामध्ये 19 लाख पर इयर फी स्ट्रक्चर आहे, पण कट ऑफ थोडा हाय जातो, म्हणजे 400च्या वर मार्क्स लागतात. आता नेमके कट ऑफ कमी येणाऱ्या ज्या डीम्ड युनिव्हर्सिटी आहे तर या नेमक्या कोणत्या आहे, तर बघा 114ला सुद्धा अलॉटमेंट होते, तर 114ला तामिळनाडूमध्ये तुम्हाला ऍडमिशन होऊ शकते. तामिळनाडूमध्ये जर तुम्ही गेलात, चेन्नई साईडला सुद्धा तुमची ऍडमिशन होऊ शकते, पण गरज असते काउन्सिलिंग प्रक्रियेमधून जाण्याची. डायरेक्ट ऍडमिशन हा प्रकार नाही, तुम्हाला राऊंडमधूनच जावं लागतं. तर त्यामुळंच एक प्लॅन तयार करा. तुम्हाला MCCचं काउन्सिलिंग करायचंय. मी अगोदर UPचा प्लॅन तुम्हाला सांगितला की तुम्हाला UPमध्ये जर जायचं असेल तर UP स्टेटचं काउन्सिलिंग करावं लागतं, राऊंडमधून अलॉटमेंट होतात. आणि जर समजा तुमचा स्कोअर अजूनही कमी असेल, तुम्ही फक्त क्वालिफाय जरी असाल तरी सुद्धा अलॉटमेंट होते, कारण मागच्या वर्षी 110, 113ला अलॉटमेंट झाल्या, यावर्षी सुद्धा होऊ शकतात. फक्त एक प्लॅन असा की तुम्हाला MCC या वेबसाईटचं काउन्सिलिंग करायचं, Medical counselling committee all India counselling होतं, यामध्ये सुद्धा तुम्हाला वेबसाईटवर 2 लाख रुपये एवढं डिपॉझिट द्यावं लागतं, ते डिपॉझिट परत येतं. आता प्रश्न असा येतो की हे तुम्ही स्वतः करू शकता का, तर कोणती अडचण नाही. तुम्हाला जर या प्रक्रियेची माहिती असेल तर तुम्ही स्वतः तयार करू शकता हा प्लॅन की नेमके आपल्या बजेटमध्ये बसणारे कॉलेजेस नेमके कोणते, आपल्याला नेमके कोणत्या कॉलेजमध्ये सीट मिळू शकते, कोणते कॉलेजेस आपल्या स्कोअरपर्यंत येतात, तिथलं बजेट काय, तर एका नोटबुकवर व्यवस्थित प्लॅन तयार करा आणि नंतर मग स्वतःची काउन्सिलिंग जर तुम्हाला स्वतः करायची असेल तर तुम्ही करू शकता. पण यामध्ये थोडी जरी चूक झाली तर तुमचे 2 लाख रुपये प्लस तुमचं वर्ष, तर हे दोन्ही गोष्टी रिस्कमध्ये येऊ शकतात. तर त्यामुळं प्रश्न असतो की जर समजा तुम्हाला Paid counseling घ्यायची असेल, प्रवृत्त अजिबात करत नाही कारण आमच्या लिमिटेड असतात, तर त्यामुळं तुम्हाला जर तुमच्या जवळपास जरी समजा एखादा काउन्सिलर मिळाला तरी सुद्धा तुम्ही त्यांचं सहकार्य घेऊ शकता. कारण प्रश्न असतो आपल्या भविष्याचा, आपल्या विद्यार्थ्याचा. कारण अलॉटमेंट जे तर ते व्यवस्थित जर का आपण प्रक्रियेमधून गेलो तर चांगलं कॉलेज मिळण्याचे चान्सेस सुद्धा वाढतात. तर त्यामुळं जवळच्या एखाद्या व्यक्तीची मदत नक्की घ्या. स्वतःला जरी माहिती असेल तरी सुद्धा मदत घ्या, कारण खूप मोठी रिस्क असते. तुम्ही जर प्रक्रियेमध्ये अगोदरपासून असाल, 3-4 वर्षापासून तुम्हाला माहिती असेल तर नक्की स्वतः करा, कारण या गोष्टीला विरोध नाही माझा. पण स्वतः जर तुम्हाला माहिती असेल तर नक्की स्वतः करा. पण आता क्लासवर आपण एवढे खर्च केलेले आहे, तुम्हाला सुद्धा माहिती आहे, त्या तुलनेमध्ये जर तुम्ही एखाद्या ठिकाणी Paid counseling केली तर त्या पेड काउन्सिलिंगचा खर्च खूप कमी आहे क्लासच्या तुलनेमध्ये. तर त्यामुळे तो एक विचार करा आणि समोर आपलं पूर्ण फ्युचर आहे. या 2-3 महिन्यामध्ये तुम्ही जो प्लॅन करताय तर त्या प्लॅनवर आपलं फ्युचर अवलंबून आहे. तर त्यामुळं आता सध्या आपण एक विचार करूया की एक प्लॅन तयार करूया, घरच्या घरी तयार करूया किंवा एखाद्या व्यक्तीची मदत घेऊया. नक्कीच तुम्ही आतापर्यंत जर अकॅडमीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि परत एकदा सांगतोय, परस्पर काउन्सिलिंग फीज सेंड करू नका आमच्याशी बोलल्याशिवाय. तुम्हाला QR दिला असेल कोणा तर तसं करू नका. आमच्याकडनं जर मिळाला असेल 8459818923 या नंबरवरनं चर्चा झाली असेल तर तुम्ही फी पेड करा. आमचे लिमिटेड असतात, नंतर आम्ही क्लोज करतो. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.